Kirnoday News, निपक्ष आणि निर्भीड न्यूज चॅनल.
राज्यातील महायुती सरकारने ग्रामरोजगार सेवकांच्या मानधनाचा प्रलंबित प्रश्न मार्गी लावला. सांगोला तालुक्यातील ग्रामरोजगार सेवकांनी जल्लोष करत आमदार शहाजीबापू पाटील यांचे मानले आभार. महाराष्ट्र राज्यातील ग्रामरोजगार सेवकांनी दोन हजार सात साली नियुक्त झाल्यापासून तुटपुंजा कमिशनवरती काम केले. नियुक्ती झाल्यापासून ग्रामरोजगार सेवकांनी आपल्याला मानधन मिळावे अशी सरकारकडे वारंवार मागणी केली होती. शेकडा पंच्याहत्तर पैसे, दोन रुपये पंचवीस पैसे अशा अल्प कमिशनवर काम केलं. त्यानंतर दोन हजार चौदा साली सहा टक्के, चार टक्के व अडीच टक्के कमिशन देण्यात येत होते. ग्रामरोजगार सेवकांची मागणी लक्षात घेता राज्यातील महायुती सरकारच्या तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी झालेल्या कॅबिनेट मंत्रिमंडळाच्या बैठकीत अठ्ठावीस हजार ग्रामरोजगार सेवकांचा प्रश्न अखेर मार्गी लागलाय. ग्रामरोजगार सेवकांना मासिक आठ हजार रुपये मानधन व दोन हजार रुपये प्रोत्साहन भत्ता जाहीर करण्यात आलाय. राज्यातील अठ्ठावीस हजार ग्रामरोजगार सेवकांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे आभार मानले. सांगोला तालुक्यातील शहात्तर ग्रामरोजगार सेवकांना या वाढीचा मानधनाचा फायदा होणार आहे. सांगोला तालुक्यातील ग्रामरोजगार सेवक संघटनेचे अध्यक्ष तुकाराम मिसाळ, उपाध्यक्ष लक्ष्मण लेंडवे यांनी पंचायत समिती समोर गुलालांची उधळण करत शासनाच्या या निर्णयाचं स्वागत केले. सांगोला तालुक्यातील ग्रामरोजगार सेवकांनी आमदार शहाजीबापू पाटील यांच्या कार्यालयामध्ये भेट देऊन आमदार शहाजीबापू पाटील यांचे आभार व्यक्त केले. महायुती सरकारनं तीस सप्टेंबरच्या मंत्रिमंडळ बैठकीत राज्यातील अठ्ठावीस हजार ग्रामरोजगार सेवकांना प्रति महिना आठ हजार रुपये मानधन व दोन हजार रुपये प्रोत्साहन भत्ता मंत्रिमंडळ बैठकीत जाहीर केला. त्याबद्दल सांगोला तालुक्यातील ग्रामरोजगार सेवकांचा सतरा वर्षाचा प्रलंबित प्रश्न अखेर मार्गी लागल्याने संघटनेकडून शासनाचे आभार मानण्यात येत आहेत. शासनाकडून मिळणाऱ्या मानधनामुळे सांगोला तालुक्यातील ग्रामरोजगार सेवक संघटनेकडून आनंद उत्सव साजरा करण्यात आला. आमदार शहाजीबापू पाटील यांच्या संपर्क कार्यालयामध्ये ग्रामरोजगार सेवकांनी भेट दिली. यावेळी माजी नगराध्यक्ष रफिक नदाफ यांनी ग्रामरोजगार सेवकांना शुभेच्छा दिल्या.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Kirnoday News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.